जामखेड शहरामध्ये लोकमान्य क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ संचालित नवीन मराठी प्राथमिकी शाळेची गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती सकाळी नऊ वाजता विसर्जन मिरवणुकीला शाळेच्या प्रांगणामधनं सुरुवात झाली तहसील कार्यालयासमोरून बीड रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पेठेमधनं पुढे विसर्जन मार्गे ही मिरवणूक रवाना झाली आहे या मिरवणुकीमध्ये भगवे फेटे परिधान केलेले ढोल ताशा पथक लक्ष वेधून घेत होते शाळेमधील सर्व विद्यार्थी शिक्षक मंडळाचे अध्यक्ष संचालक या सहभागी झाले होते विद्यार्थ्यांच्या हातामध्ये सामाजिक संदेश देणारे फलक होते यावेळी बोलताना संस्थेचे अध्यक्ष उमेश देशमुख म्हणाले की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा दरवर्षीप्रमाणेच यावर्षी या देखील आपली मराठमोळी संस्कृती ही समाजाला दिसावी यासाठी ढोल ताशांच्या गजरामध्ये ही विसर्जन मिरवणूक काढण्यात आली आहे समाजात डी जे सारख्या कर्णकर्कश वाद्यांचा वापर मिरवणुकीमध्ये वाढला आहे आणि याचे दुष्परिणाम देखील मोठ्या प्रमाणावरती होत आहेत तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका मीना राळेभात बोलताना म्हणाल्यात की एकोणीसशे नव्वद साली गणेश मंडळाच्या वतीनं या शाळेचं रोपट लावण्यात आलं होतं त्याचा वटवृक्ष झालेला आहे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून या शाळेचा श्री गणेश उत्सव वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येतो डी जे संस्कृतीला फाटा देऊन पारंपरिक असलेल्या ढोल ताशा पथक अशी वाद्य मिरवणुकीमध्ये वाजवली जावीत हा संदेश मिरवणुकीच्या माध्यमामधनं युवा पिढीनं घ्यावा असं त्यांनी म्हटलंय मान्य तरुण मंडळाची नवीन मराठी प्राथमिक शाळेची मिरवणूक याही वर्षी ढोल ताशा आणि मुलांच्या गुणांना वाव मिळाला अशा पद्धतीने निघालेली आहे आणि सालाबत प्रमाणे वगैरे न लावता मुलांचा कसा विकास होईल मुलांमध्ये शक्ती कशी निर्माण होईल या शाळेचा नेहमीच प्रयत्न असतो आपलाच आठ मिळवण्याचा एक भाग एकोणीसशे नव्वद लोकमान्य मंडळ गणपती मंडळातून निर्माण झालेली ही छोटीशी शाळा आज झालेला वटवृक्ष जवळपास एकोणीसशे एक्क्याण्णव पासून पूर्वीचं जे संस्कृती आहे ढोल पथक ताशा पथक ते पथक पुढं आणावं नवीन युवा पिढीने या नवीन पथकाचं संस्कृतीचं जतन करावं म्हणून आम्ही ढोल तशाच्या गजरात आज आमच्या लोकमान्य गणपतीचं विसर्जन करत आहोत आणि यातूनही अनेक युवकांनी प्रेरणा घ्यावी जे पद्धतीला मागे टाकावं आणि संस्कृतीला जपणारे असे उपक्रम घेऊन गणपती बाप्पा बसवा गणपती बाप्पाचं विसर्जन करावं एवढंच मी युवा पिढीला संदेश देते धन्यवाद अशोक वीर सी चोवीस तास जामखेड